अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात येणारा जो सण आहे तो संक्रांती, मकर संक्रांत हा सण आपण घरोघरी साजरा करतो. आणि हे सुगड पूजन हे आम्ही कसे केले, सण कसा साजरा केला तेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. हा सण आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम या रूपाने आपण साजरे करतो. सौभाग्य वाढविण्यासाठी या उपक्रमात सुवासिनी एकमेकांना वाण लुटतात. तर हे वाण म्हणजे काय आणि हे आपण मकर संक्रांतीला हा सण कसा साजरा करतो हे पहा आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहा, ही जी पूजा मांडणी केलेली आहे ती संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केलेली आहे. आता ही पूजा मांडणी केलेली दिसत तर आहेच आहे, मग या पूजेची तयारी कशी केली ते पहा. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आम्ही गेलो भाजी मार्केटमध्ये. आमच्याकडे असलेल्या भाजी मार्केटमध्ये तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, हळदी कुंकू, तिळगुळाच्या वड्या असे वेगवेगळे पदार्थांचे खूप सारे स्टॉल लागलेले होते. हे पहा. त्यानंतर त्याच्या बाजूलाच जो स्टॉल होता तो होता बांगड्यांचा. बांगड्यांच्या स्टॉलमध्ये इथे बघा खूप छान अशा सुंदर रंगीबिरंगी लाखाने बनलेल्या लाखाच्या बांगड्या तुम्हाला दिसत आहेत. लाखाच्या बांगड्या घालण्याचा या सणामध्ये खूप मान असतो. लाखाच्या बांगड्यांसोबतच काचेच्या बांगड्या देखील सगळ्या सुवासिनी ज्या बायका आहेत त्या परिधान करतात. तर या सणामध्ये लाखाच्या आणि काचेच्या बांगड्यांचा मान अधिक आहे. कंपल्सरी सगळ्या महिला या बांगड्या घालतातच. तर मग आम्ही देखील लाखाच्या बांगड्या आणि काचेच्या बांगड्या ह्या भरून घेतल्या. तुम्ही घेतल्या का? आणि इथे पहा, त्या ठिकाणी काही वस्तू तुम्हाला दिसत आहे जे वाण देण्यासाठी, लुटण्यासाठी ज्या असतात त्या घरुपयोगी वस्तू, स्टीलच्या वाट्या, आरतीचे दीपक, असे चमचा, प्लेट असे वेगवेगळे वस्तू तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर मग आम्ही घेतले पूजेसाठी लागणारे बोळके. बोळके यालाच कुणी कुणी खण पण म्हणतात. तर असे 5 खण आपल्याला घ्यायचे असतात, पण ते घेताना व्यवस्थित तुम्ही तपासून घ्यायचं आहे की ते कुठे फुटलेले तुटलेले नसावेत. तर असे 5 बोळके आम्ही घेतले. त्यानंतर त्यामध्ये भरण्यासाठी ओसा जो आहे त्यासाठी बघा हे आहे गव्हाच्या लोंब्या, त्यानंतर ऊस, बोरं, पेरू, वटाणे, हरभरा, गाजर हे असे या हंगामातील आलेले धान्य या ठिकाणी आम्ही खरेदी केले, जे की आपण सुगड पूजनासाठी वापरणार आहोत. आणि बघा इथे छानशी फुलं पण आलेली आहेत. त्यानंतर मग रात्री आम्ही मेहंदी काढली हातावर, खूप मोठी नाही, छोटीशी अशी मेहंदी काढली. सणाच्या दिवशी दारामध्ये सडा रांगोळी करून घेतली आणि बघा मेहंदी धुतल्यानंतर सकाळी असा छानसा असा कलर आला होता.
तर मग आता सुगड पूजनासाठी पहिल्यांदा साहित्य घेतले. सुगड पूजनासाठी आणलेले जे बोळके आहेत खण ते आणून घेतले. त्याच्यानंतर सर्व पूजेचं साहित्य एकदाच घेऊन बसायचं, म्हणजे कसं आपल्याला त्यानंतर पूजा करताना परत परत उठायची गरज नाही. ह्या ठिकाणी ओसासाठी बघा आणलेल्या ज्या लोंब्या आहेत त्या 5 अशा लोंब्या या ठिकाणी गव्हाच्या लोंब्या घेतल्या. ताटामध्ये व्यवस्थित सगळं व्यवस्थित सेपरेट करून घेतलं. गाजर, ऊस, बोरं, पेरू, हरभरा, वटाणे हे असं ओसाचं सामान एकत्र एका ताटामध्ये ठेवून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये आरतीची तयारी केली. या ठिकाणी बघा दिवा, तुपाचा दिवा आम्ही बनवला आहे. हळदी कुंकूला विशेष असं महत्त्व आहे. इथे सुपारी पान घेतलेलं आहे विडासाठी आणि पूजा करण्यासाठी. आणि तिळगुळाचे तर खूपच महत्त्व आहे, त्यामुळे तिळगुळ जे रेडीमेड भेटतं ते तिळगुळ आधी घेतलं आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं जे ओरिजिनल तीळ असते आपले पांढरे तीळ आणि गूळ या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. तर तिळगुळाशिवाय तर संक्रांत होतच नसते. आणि हा गजरा जो दिसतोय तो पूजेला नाही, तो गजरा आपण आपल्या केसाला घालण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही ठेवलेला होता. आणि असं उदबत्ती, दिवा असं पूजेचं सगळं साहित्य घेतलं आणि मग छानसा चौरंग मांडला. चौरंगावर लाल स्वच्छ असे वस्त्र टाकले, अंथरले आणि छोटीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळीच्या मध्ये बघा स्वस्तिक काढलं. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे. आणि सर्वप्रथम दिवा लावून घेतला. कुठलीही पूजा करताना आपण सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करतो. अग्नीच्या साक्षीने आपण कुठलेही पूजन करत असतो, त्यामुळे आधी दिवा लावून घेतला. दिवा लावल्यानंतर मग त्या ठिकाणी जे सुगड पूजनाची साठी आणलेले जे बोळके आहेत त्याची आपण मांडणी करणार आहोत. तर या सुगड पूजनासाठी आणलेले जे 5 बोळके किंवा खण आहेत तर त्यांची मांडणी करण्याआधी त्यांना एका पांढऱ्या दोऱ्याने गुंडाळून घेतलं आणि त्यावर असं हळदी कुंकूने असे लाईन्स रेषा ओढून घेतल्या आहेत. एक जो मोठा खण असतो त्याच्यावर असे हळदी कुंकवाचे आपण रेषा ओढून घ्यायच्या आहेत खालून वरच्या दिशेला. आणि त्यानंतर जे छोटे दुसरे जे बोळके आहेत, खण आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही पाहू शकता त्यांच्यामध्ये देखील छोटे छोटे असे बोळके ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यांची मांडणी करून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यावर झाकण्यासाठी जे झाकण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तांदूळ आणि तीळ यांचे मिश्रण इथे तुम्ही पाहालच. तर मग पहिल्यांदा सर्वप्रथम तांदूळ आपल्याला ठेवून घ्यायचे त्या आसनावर. त्या खणांच्या बोळक्यांच्या खाली तांदूळ असणार आहे, त्याच्यावर आपल्याला त्या खणांची मांडणी करायची आहे. पूजेच्या मांडणीसाठी आपण देवांच्या किंवा कुठल्याही पूजेच्या सुरुवातीला खाली कलशच्या खाली तांदूळ आपण ठेवत असतो. तर अशाच प्रकारे तांदूळ आम्ही ठेवले आणि त्यानंतर मग एकानंतर एक ते जे खण आहेत, बोळके आहेत ते आम्ही इथे मांडून घेतले आहेत. तर अशा प्रकारे 5 खण जे आहेत ते मांडणी करून घ्यायची आहे पूजेच्या आसनावर.
तर अशा प्रकारे मग आम्ही हे पाचही आणलेले खण पूजेच्या मांडणीसाठी आसनावर स्थापन करून घेतले, मांडून घेतले. आपल्याला माहिती आहे आपल्या धर्मामध्ये कुठलेही पूजन गणपती पूजनाशिवाय सुरुवात होत नाही, म्हणून गणपती पूजनाचा प्रतीक म्हणून इथे सुपारीचे पूजन हळदी कुंकू वाहून करून घेतले आणि त्यानंतर आणलेल्या पाचही सुगडांना हे हळदी कुंकू वाहिले आणि त्यानंतर पुष्प म्हणजे फूल देखील गणपती आणि त्या सुगडांना अर्पण केले. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील सुगड्यांची पूजा केली असेलच. तर बघा, हळदी कुंकूला विशेष असं महत्त्व आहे. सुवासिनींना या संक्रांतीच्या दरम्यान संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हे ठेवतात आणि एकमेकांना बोलून स्नेहसंबंध हे वाढवतात आणि जे काही वाण असेल ते लुटतात. तर या ठिकाणी वाणाच्या साहित्यामध्ये आम्ही तर बघा पूजेचं साहित्य देत असतो. तर आम्ही यावेळेस उदबत्तीचा पुडा याचे वाण लुटले आहे. तुम्ही कोणते वाण लुटले आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्यानंतर वेळ आली आहे मग आता सुगड्यामध्ये हे आणलेले जे काही आपण ओसा आहे तो भरण्याचे. तर एकानंतर एक किंवा एकत्रित असे तुम्ही हे जे ओसा आहे तो त्या सुगड्यामध्ये ठेवू शकता. तर इथे एक एक करून सर्व वस्तू त्या सुगड्यांमध्ये ठेवण्यात आल्या. तर पहा, तुम्ही देखील अशा प्रकारे सुगड्यांचे पूजन करत असाल. इथे एकत्र सगळे पदार्थ ठेवण्यामध्ये थोडी अडचण होत होती, एखाद्या वेळेस ते पडू शकत होते बोरं वगैरे, म्हणून मग नंतर एकत्र न ठेवता हे जे ओसा आहे तो एक एक करून प्रत्येक सुगड्यामध्ये आम्ही ठेवायचा विचार केला आणि मग तसंच केलं, एक एक करून ओसाचे साहित्य त्या खणामध्ये ठेवण्यात आले. मग बघा, पहिल्यांदा आम्ही ठेवले गव्हाच्या लोंब्या, वटाणा, हरभरा, त्यानंतर ऊस, सगळ्यात शेवटी बोर, अशा प्रकारे ठेवून त्यानंतर त्याला झाकण ठेवण्यात आलं. आणि हा जो ओसा आहे तो वैभवाचे, समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण इथे पूजन करत असतो. त्यानंतर मग हा जो ओसा आहे तर त्यामधील प्रत्येक बोर, ऊस, गाजर सगळे घेऊन उरलेले सर्व जे ओसाचे साहित्य आहे ते असे मिक्स करून घेतले, कारण नंतर हळदी कुंकवाला गेल्यानंतर ते वाण देताना दुसऱ्या महिलांना आपल्याला द्यायचे आहे. मग पूजनामध्ये नैवेद्य म्हणून तिळगुळ अर्पण केले. तिळगुळ अर्पण करण्यासाठी जो रेडीमेड जो तिळगुळ आणलेला होता तो अर्पण तर केलाच, तो याला इकडे आमच्या भाषेमध्ये हलवा असे म्हणतात. तर मग नैवेद्यासाठी हलवा अर्पण करून घेतला आणि जे पांढरे तीळ असते ते पांढरे तीळ आणि गूळ हे नैवेद्य म्हणून देखील ते देखील आम्ही अर्पण करून घेतले. आणि अशा प्रकारे नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्य अर्पण केला आणि त्यानंतर आरतीचे ताट सजून घेतले आणि छान अशी आरती करून घेतली, ओवाळून घेतलं आणि ओवाळल्यानंतर आरती केल्यानंतर आम्ही त्या पूजेला जे सुगड पूजन केलं आहे त्यांना हात जोडून विनंती केली की कृपा करून आमच्या घरामध्ये वैभव समृद्धी भरभराट राहावी आणि आमच्याकडे अन्नधान्याची कधीही कमतरता लागू नये. जसे सुगडामध्ये हे जे ओसा जे धान्य पिके फळं भरभरून भरलेली आहेत तसं आमच्याही घरामध्ये धान्याची समृद्धीची संपत्तीची वैभवाची कधीही कमी पडू नये व असेच भरभरून आमच्यावर कृपा राहावी अशी विनंती केली आणि अशा प्रकारे ही सुगड पूजन आम्ही करून घेतली. सुगड पूजन झाल्यानंतर ही सुगड जे पूजन केलेले असतात तर त्यापैकी एक सुगड पूजन जे आहे आपल्या कुलदेवतेला आपण तिथे वाहायचे असते. दुसरे जे सुगड आहे ते तुळशीला अर्पण करायचे असते आणि त्यानंतर जे एक सुगड आहे ते आमच्याकडे इथे कंपल्सरी जे सगळ्या महिला आहेत त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जातात व रुक्मिणी मातेला अगदी श्रद्धेनं भावपूर्वक हे सुगड एक ओसा जो आहे तो तिथे अर्पण करून येतात. तर अशी आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का? बाकी सुगड पूजन जे आहे ते नंतर झाकून ठेवण्यात येतात आणि ते बघा रथसप्तमीपर्यंत तसेच झाकून ठेवायचे असतात, ते दुसऱ्यांना दिसू द्यायचे नसतात. तर अशा प्रकारे हे संक्रांतीचे सुगड पूजन आम्ही करून घेतले. कशी वाटली पूजा? ही पूजा छान झाली का? आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मंदिरात. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये इथे बघा किती मोठी रांग लागलेली आहे. अगदी मंदिराच्या बाहेरूनच लाईन पाहून आम्ही तर थक्क झालो. अरे परंतु पहा किती सुंदर सुंदर प्रकारे अशा महिला छान रंगीबेरंगी साडी घालून आणि चांगल्या प्रकारे तयार होऊन मेकअप हेअरस्टाईल्स करून आलेल्या होत्या. तर ते पाहून मन अगदी प्रसन्न झाले. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले आणि रुक्मिणी मातेला हळदी कुंकू वाहून तिथे ओसा आम्ही अर्पण केला. अगदी श्रद्धेने भक्तिभावाने महिला इथे ओसा अर्पण केल्यानंतर एकमेकांना हळदी कुंकू लावतात व वाण देतात. तर अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण आम्ही साजरा केला. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि आपल्या सनातन धर्माला, हिंदू धर्माला आपली जी परंपरा आहे ती आपण नाही टिकवणार तर कोण टिकवणार? त्यासाठी हे असे जे परंपरेने केलेले सण साजरे आहेत त्याचे व्हिडिओ आम्ही अपलोड करून तुमच्या सर्वांपर्यंत शेअर करत आहोत, जेणेकरून आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपराला आपण पुढे चालू ठेवू. आपली संस्कृती जपणं हे आपलं कर्तव्यच नव्हे तर परमोधर्म आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.